बोलक्या कविता पारावरचा वड, बोलक्या कविता पारावरचा वड, देवीचा गड आणि तमाशाचा फड म्हणजे माझा महाराष्ट्र. भाषा फणस साग आणि माणसातले वाघ म्हणजे माझा महाराष्ट्र. भाषा फणस साग आणि माणसातले वाघ म्हणजे माझा महाराष्ट्र. अंगणातील पवित्र तुळस, अंगणातील पवित्र तुळस आणि मंदिराचा उंच कळस म्हणजे माझा महाराष्ट्र. अंगणातील पवित्र तुळस आणि मंदिराचा उंच कळस म्हणजे माझा महाराष्ट्र. कपाशी, तूर, ज्वारी आणि पंढरीची वारी, कपाशी, तूर, ज्वारी आणि पंढरीची वारी म्हणजे माझा महाराष्ट्र. इरसाल हस्ती मातीतली कुस्ती, इरसाल हस्ती मातीतली कुस्ती आणि राजकारणातली मस्ती म्हणजे माझा महाराष्ट्र. शिमगा, पोळा, होळी आणि पुरणाची पोळी, शिमगा, पोळा, होळी आणि पुरणाची पोळी म्हणजे माझा महाराष्ट्र. मराठवाड्याचा मराठी बाणा आणि मावळ्यांचा ताठ कणा, मराठवाड्याचा मराठी बाणा आणि मावळ्यांचा ताठ कणा म्हणजे माझा महाराष्ट्र. कोकणच्या हापूसचा गोडवा, कोकणच्या हापूसचा गोडवा आणि खानदेशातील सप्तशृंगीचा सोहळा, कोकणचा हापूसचा गोडवा आणि खानदेशच्या सप्तशृंगीचा जोगवा म्हणजे माझा महाराष्ट्र, म्हणजे माझा महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.